तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या सुलतेनची बकरी कातरायला चालू होती आणि मी खानातच होतो आणि मग मा त्यावेळी मला मित्रांनी सांगले अरे भाई साडेपाचशे पाचशे एकावन रँक आला तुझा रिझल्ट लागणार होती याची कल्पना होती पण मग ला लागतोय का बावीस लागतो याबद्दल काय माहित नव्हतं पण मग लागून गेला इव्हेंच्युअली तर मग तेच होते की यार की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला <laughs> तो, तो नेहमी मला म्हणायचा की भाई काय नाही रे तू जसा आता आहे जसा नॅचरल जरी युपीएससी मध्ये राहिलास <laughs> भाई त्यांना तुझ्यासारखी टॅलेंटेड मुलं पाहिजे की खूप लोअर ऑफ द सोसायटी मधून आलेत <laughs> त्यांनी खूप स्ट्रगल केलाय म्हणजे म्हणजे नॅचरल आहे की त्यांनी स्ट्रगल केलाय आणि माझ्या अंगावर पण आता काटेव लागले तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्या आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या सुलतची बकरी कातरायला चालू होती आणि मी खानातच होतो आणि मग मा त्यावेळी मला मित्रांनी सांगितलं अरे भाई साडेपाचशे पाचशे एकावन रँक आला तुझा रिजल्ट लागणार होता याची कल्पना होती पण मग ला लागतोय का बावीस लागतोय याबद्दल काय माहित नव्हतं पण मग लागून गेला इव्हेंच्युअली तर मग तेच होते की यार की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला तो नेहमी मला म्हणायचा की भाई काय नाही रे तू जसा आता आहे जसा नॅचरल युपीएससी मध्ये राहिलास भाई त्यांना तुझ्यासारखी टॅलेंटेड मुलं पाहिजे की खूप लोअर रँक्स ऑफ द सोसायटी मधून आलेत त्यांनी खूप स्ट्रगल केलाय म्हणजे म्हणजे नॅचरल आहे की त्यांनी स्ट्रगल केलाय आणि माझ्या अंगावर पण आता काटेवू लागले